खरं म्हणजे या साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हो। बा, या भूमीमध्ये आपण आहोत मगाशी देवेंद्रजी म्हणाले श्रद्धा सबुरी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बा साईबाबांची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या शिर्डीमध्ये आल्यानंतर एक वेगळा आनंद एक वेगळा समाधान एक वेगळी अनुभूती अनुभूती बाबांच्या या शिर्डीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळते आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साईबाबांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार आपले सदाशिव लोखंडे यांना मागच्या वेळेस देखील आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने ते खासदार झाले पाच वर्ष त्याच्या पूर्वीची दहा वर्ष होते ना लोकं दहा वर्ष हो त्यांनी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सेवा करण्याचं काम केलं खरं म्हणजे आता तर पहिले आपण शिवसेना भाजपा युती होती आणि तुम्ही त्यांना निवडून दिलं आता आपल्याबरोबर राष्ट्रवादी आहे आपल्याबरोबर मनसे आहे आपल्याबरोबर आर पी आहे आपल्याबरोबर जोगेंद्र कवाडे गट आहेत आपल्याबरोबर महादेव जानकर आहेत कितीतरी लोक आहेत आपल्याबरोबर आणि म्हणून आपली यावेळेची महायुतीची ताकद आता प्रचंड वाढली आहे आज जिकडे जिकडे आम्ही जातोय या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे महायुतीचा जय जयकार आणि मोदीजींचा जय जयकार ऐकायला मिळतोय खरं म्हणजे हे उगाच होत नाही गेले दहा वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेस करू शकलं नाही किंबहुना पुढचे शंभर वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाहीत आणि म्हणून या दहा वर्षात या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं त्याचबरोबर आपली आपला भारत महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे आज आपण पाहिलं तर आपल्या देशाचं नाव जगामध्ये आज सन्मानाने आदराने घेतलं जात जगभरातले राष्ट्रपती पंतप्रधान आपल्या मोदीजींना आदर सत्कार सन्मान देतात आता भारत बोलतो तर जग ऐकतो जग हलतो अशा प्रकारची परिस्थिती आता आहे पूर्वीची परिस्थिती आपण पाहिली कुठला प्रधानमंत्री कुठल्या देशात गेला कधी कोणाला माहीत पडत नव्हतं परंतु आज मोदीजी कुठल्याही देशात गेल्यानंतर त्या देशाशी असलेले संबंध त्या देशाबरोबर केलेले जे काही करारनामे आणि त्यामुळे पूर्ण जगभरामध्ये भारताचं नाव भारताचा डंका अभिमानाने पिटतोय आणि म्हणून आज आपण पाहतोय की कोविडमध्ये दे देखील मगाशी देवेंद्रजींनी उल्लेख केला कोविडमध्ये देखील मोदीजींनी फक्त आपल्या देशातल्या जनतेला नाही तर जगभरातल्या लोकांना वॅक्सिन दिलं इंजेक्शन दिलं सगळं दिलं आणि त्यांनाही मदत केली आज लॉकडाऊन असताना आपल्याला माहित आहे की आपल्या सरकारचा सगळ्यात आवडीचा विषय कुठला होता दादा बसे कुठला होता लॉकडाऊन कुठं अमेरिकेमध्ये रुग्ण वाढले जपान मध्ये रुग्ण वाढले की आपल्याकडे लगेच लॉकडाऊन अरे लॉकडाऊन लॉकडाऊन कोणा लोकांनी खायचं काय सरकार आपल्या आल्यानंतर सगळं लॉकडाऊन आम्ही हटवून टाकलं सगळे सण उत्सव सुरू केले सगळे बंद पडलेले प्रकल्प सुरू केले सगळं सगळं सुरू झालं एक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली खरं म्हणजे घरात बसून राज्य चालवता येत नाही त्याला रस्त्यावर उतरायला लागतं ग्राउंड रियालिटी समजून घ्यावी लागते उंटावरून शाळे हाकता येतात का तुमचा एकनाथ शिंदे काय करतो उंटावरून शाळे हाकत नाही डायरेक्ट फेस टू फेस फेसबुक लाईव्ह नाही आणि म्हणून एकीकडे डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन केले गळ्याचे पट्टे निघाले माणसं हळूहळू चालत होते ते फास्ट चालू लागले शेताचे बांध दिसू लागले त्यांना चमत्कार झाला की नाही परिवर्तन मी केलं की नाही मग मला मांडलं पाहिजे ना आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार आपण स्थापन केलं गोर गरिबांचं सरकार आपण स्थापन केलं माझ्या शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींचं युवा तरुणांचं ज्येष्ठांचं आज शेतकरी बांधव त्याला आपण जवळपास अवकाळी अतिवृष्टी गारपीट जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्याच्या मागं आपण उभं राहिलो सगळे नियम बदलून टाकले एन डी नियम बदलले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं ते धरू लागलो आणि पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देणार हे आपलं पहिलं सरकार आहे सहा हजार रुपये मोदी साहेबांनी दिले सहा हजार आपण टाकले आता शेतकऱ्याला वर्षाला फिक्स डीबीटी बारा हजार रुपये मिळणार खात्यामध्ये डायरेक्ट हे आपलं सरकार एक रुपया पहिले विम्याचे पैसे तुम्ही भरायचे ना आता कोण भरणार आता सरकार भरणार एक रुपया फक्त शेतकऱ्यांनी द्यायचं बाकी पैसे सरकार भरणार आहे की नाही चांगलं सरकार तुमचं हे पहिलंच सरकार आहे एक रुपयात पीक विमा देणार माझ्या माता भगिनी इकडे बसलेले आहेत पन्नास टक्के एस टीमध्ये मध्ये सवलत मिळाली ना आता काय तुम्ही म्हणता आपल्या मालकाला तुम्ही थांबा अर्ध्या तिकिटात मी जाऊन येते बाजारात करून आणि तुमच्यामुळे तोट्यात असलेली एसटी फायद्यात चालली ज्येष्ठांना पन्नास टक्के पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना फ्री खिशात पैसे असले नसले तरी सुद्धा देवदर्शन असेल तालुक्यावर जाऊन आरोग्य तपासणी असेल मोफत केले आपण सगळं आणि दीड लाखाचा विमा महात्मा फुले योजना माझ्या बांधवांनो भगिनीनो आज पाच लाख रुपये केले त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या करोडपती पासून गरीब माणूस साडेबारा कोटी जनता त्या पाच लाख रुपयाचा फायदा उठवणार आता कुठलाही ऑपरेशन काही असला आजार असला पाच लाखापर्यंत एकही पैसा लागणार नाही हे आपलं सरकारचं काम आहे कॅशलेस योजना आपण केली आणि म्हणून असे अनेक प्रकल्प लेख लाडकी लखपती आपण केलं अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार महिला बचत गटाला पंधरा हजारचं तीस हजार केलं सी आर मानधन तीन हजारचं सहा हजार केलं पोलीस पाटलांचं सहा हजारचं पंधरा हजार केलं अंगणवाडी सेविकांचं मत मानधन वाढवलं त्याचबरोबर अशा सेविकांचं पाच हजार रुपये थेट वाढवून टाकलं अंगणवाडी सेविकांना मोबाईल दिला पेन्शन त्यांच्या ग्रॅज्युटीचा निर्णय आपण घेतला हे सरकार हे तुमचं सरकार आणि म्हणून शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख हा प्रकल्प आपण सुरू केला लोकांना पहिले पण लाभ होते योजना होत्या निर्णय होते परंत सर्वसामान्य माणूस कटकट कटकट -कट नको ते जिल्हाधिकारी कार्यालय नको तहसीलदार नको सरकारी काम आणि सहा थांब हे नको म्हणून ते सोडून देत होता आम्ही सगळ्या योजना काढल्या कलेक्टर तहसीलदार बीडीओ सीओ सगळ्यांना कामाला लावले तलाटी गावागावात झाले याद्या करू लागले आणि शासन आपल्या दारीमधून शेतकऱ्यांना टॅक्टर पॉवर ट्रिलर ड्रोन महिलांना बचत गटाला पैसे चेक घराच्या किल्ल्या दाखले सगळं मिळू लागले बांधवानो भगिनीनो मी आपल्याला सांगतो पाच कोटी लोकांनी शासन आपल्या दारीचा लाभ घेतला मला इतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात हे शासन आपल्या दारी आहे मला शासन आपल्या दारी आहे शासन कलेक्टर ऑफिस में मंत्रालय बुलाता नाही वो घर पे जात डायरेक्ट आणि म्हणून शासन आपके द्वार पे। अशा प्रकारची आपली योजना देखील पॉप्युलर इतर राज्यात झाली शेवटी बघा माणसाला देण्याची वृत्ती पाहिजे हे सरकार दोन दोन हाताने देणार तुम्ही एक हातानी द्या आम्ही दोन दोन हाताने तुम्हाला देणार हे देणार सरकार हे घेणार नाही ही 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 लेना बँक नाही ही देना बँक आहे म्हणून द्यायचं आम्हाला माहित आहे आणि मग पहिल्या दिवसापासून मी आणि देवेंद्रजी पहिले दोघच होतो पहिल्या दिवसापासून सिंचनाचे प्रकल्प शेतकऱ्यांचे प्रकल्प हे सगळे प्रकल्प दुष्काळी ग्रस्त भागात वाया जाणारं पाणी वळवण्याचे प्रकल्प आम्ही हाती घेतले आज निळवंडेच तुम्हाला माहित आहे किती पन्नास वर्ष लागले दर निवडणुकीमध्ये पुढच्या वेळेस करतो ती निवडणूक गेली की पुढच्या वेळेस करतो पन्नास साठ वर्ष झाले पण निळवंडे धरम होत होतं विखे पाटील आणि लोखंडे मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं हे महायुती सरकारमध्ये झालं हे सर आपलंच सरकार करू शकतं आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो केंद्रामध्ये ज्या योजना आज लखपती काय ती दिदी हा लखपती दिदी ड्रोन दिदी अरे उज्वला योजना जनधन योजना आपल्याला घर घ्यायचं असेल तर एक रुपया स्टॅम्प ड्युटी माफ केली अनेक योजना आहेत महिला भगिनींच्या मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी मी सांगतो जेव्हा नवीन संसद भवन दिल्लीमध्ये बांधलं तेव्हा मोदीजीने ते त्या संसद भवनामध्ये काय निर्णय घेतला तर महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला बांधवांना नुकसान नाही होणार काळजी करू नका का आपल्या घरातली महिला आमदार खासदार झाली तर एक आपली आपली पत्नी आमदार खासदार आणि मग तो पती देखील आमदार खासदार म्हणजे एका घरात दोन दोन डबल काम करू शकतो ना अधिकार प्राप्त होतात आणि म्हणून आज हे सरकार जे काम करते एकीकडे मी सांगतो महाविकास आघाडी आहे त्यांच्याकडे अहंकार आहे आणि आपल्याकडे आत्मविश्वास अहंकार विनाशाकडे घेऊन जातो आत्मविश्वास विजयाकडे घेऊन जातो हा फरक आहे मला सांगा तुम्ही जर आपण विचारलं कुणाला तुम्हाला या देशाचे प्रधानमंत्री कोण पाहिजे मोदीजी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे काय सांगणार मोदी मोदी का करता तुम्ही कारण मोदीजी दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण त्यांचं नाव नरेंद्र मोदी पूर्ण जीवन त्यांनी समर्पित करून टाकलंय आज बघा उन्हा तानात कडाक्याच्या उन्हाची पर्वा न करतात ते फिरतात देशात आणि दुसरीकडे आपले राहुल बाबा थोडं गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातात आणि तिकडे जाऊन आपल्या देशाची बदनामी पण करतात मग कोण पाहिजे मग म्हणून कुणालाही स्वप्नात देखील विचारलं तरी सुद्धा सांगेल मोदी मोदी मोदीच पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतोय सरकार आपलं डबल इंजिनचं सरकार आहे डबल इंजिन सरकार या राज्यात काम करत आहे तुम्ही मला सांगा सगळीकडे चौफेर विकास होतोय कुठे असा विभाग आपण बाकी ठेवला नाही समृद्धी महामार्ग तुमच्या बाजूने जातोय ना समृद्धी महामार्ग बाजूने जातोय हा समृद्धी महामार्गाचं उद्घाटन मोदीजींनी केलं त्याचं नाव आपण ठेवलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कारण बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलंय बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलं दिगे साहेबांच्या विचाराचं आपण सरकार स्थापन केलंय आणि समोर बाळासाहेबांच्या विचार सोडले महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला आणि खुर्चीसाठी मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही तडजोड केली काँग्रेस बरोबर ज्या बाळासाहेबांनी सांगितलं काँग्रेसला लांब ठेवा माझ्या पक्षाची काँग्रेस होईल तेव्हा माझं दुकान बंद करेन त्यांना तुम्ही खांद्यावर घेतलं डोक्यावर घेतलं काय मिळवलं दुकान बंद झालं माणसं सगळी निघून गेली आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो की हे विकासाचं सरकार आहे हे विकास करणारं सरकार आहे आपला अजेंडा काय विकास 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 आज ते काय म्हणतात आज बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार चारशे आले तर मला सांगा संविधान दिन पन्नास साठ वर्ष झाली कधी काँग्रेसनी साजरा केला होता मोदीजींनी सुरुवात केली दोन हजार पंधरा साले संविधान दिन साजरा करण्याला सुरुवात मोदीजींनी केली बाबासाहेबांना निवडणुकीत पाडलं कोणी काँग्रेसनी पाडलं बाबासाहेब म्हणायचे हे काँग्रेस जळक घर आहे याच्या बाजूला उभा राहू नका आणि म्हणून आज देशामध्ये मोदीजींचा मोदीजींची गॅरंटी चालते बाकी लोक गॅरंटी देतात जाहीरनामा काढतात वचननामा काढतात नंतर निवडणूक झाल्यानंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक हा प्रिंटिंग मिस्टेक मोदीजीने असं कधी म्हटलंय बिलकुल नाही मोदीजीने एकदा शब्द दिला की शब्द प्राण जाय ही मोदीजींची ओळख आहे आणि म्हणून शब्दाला जागणारा आपला प्रधानमंत्री या देशाला लाभलेला आहे आणि म्हणून काँग्रेसने मुस्लिम असतील दलित असतील फक्त वोट बँक म्हणून त्यांचा वापर केला गरीबाला गरीब ठेवलं गरीब गरीबी हटाव काँग्रेस म्हटलं पण गरीबी हटली का गरीब हटला गरीबी नाही हटली पण मोदीजींच्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या वर काढलं दारिद्र्य रेषेच्या वर काढलं पंचवीस कोटी लोक हा आकडा ना छोटा नाही आहे आणि म्हणून गरीबाचा उद्धार करणारा नेता म्हणून मोदीजींकडे आपण पाहतो घरं दिली एक सिनेमा होता मनोज कुमारचा काय ते रोटी कपडा मकान, रोटी मकान ला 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 आज देशाला रोटी कपडा मकान देणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि म्हणून आज सर्वसामान्य माणूस आज शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील या ठिकाणी केंद्र सरकार उभं आहे आज मी आपल्याला सांगतो आम्ही फिरत असताना काही ठिकाणी आपला सोयाबीन कापूस इथं जे काही नुकसान झालेलं आहे आपल्याकडे ते नाही आहे आणि कांदा आपल्याकडे आहे कांद्याला अनुदान आपण दिलं नाही का आणि म्हणून शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात सापडेल तेव्हा तेव्हा आपलं सरकार शेतकऱ्याच्या मागे उभं राहील त्याला वाऱ्यावर सोडणार नाही हा आपल्या सरकारचा दृढ संकल्प आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या जाती राजकारण करणारे लोक यांच्यापासून आपण सावध राहा मी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो मी जाहीर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होते मराठा आरक्षण देण्याची कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता धक्का न लावता जाहीर शपथ घेतल्यानंतर आमच्या सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं दहा टक्के आरक्षण दिलं ते कोर्टामध्ये रद्द करण्यासाठी अनेक लोक गेले परंतु कोर्टाने ते रद्द केलं नाही दहा टक्के आरक्षण लागू झालंय त्यामुळे तुम्हाला मी एवढंच सांगतो की जे लोक ज्या लोकांनी आयुष्यात कधी हे केलं नाही आरक्षण दिलं नाही संधी असताना फक्त समाजाचा वापर राजकारणासाठी केला आम्ही दिल्या दिल्या म्हणतात टिकणार नाही अरे का टिकणार नाही ते सांगा आम्ही कसं टिकणार आणि कसं टिकवणार ते आम्ही सांगतो आणि म्हणून आज कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते मराठवाड्यात ते आपण देऊ लागलो मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देताना कुणबी ओबीसी कुणालाही धक्का लावला नाही हा शब्द आम्ही दिला होता आणि म्हणून तुम्हाला कोणी येऊन सांगतील काही लोक ये विघ्न संतोषी लोक फिरतायत त्यांच्यापासून मात्र आपण सावध राहा ते काही देणारे नाहीत पण तुम्हाला मिळणार असेल ते हिसकावून घेणारे आहेत एवढा मात्र आपण त्यांच्यापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या देशात पुढे पण आपली ही देशाची निवडणूक झाल्यानंतर ही निवडणूक फक्त सदाशिव लोखंडेची सुजय विखे पाटीलची नाही ही निवडणूक देशाची आहे ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि म्हणून या ठिकाणी तुमचं एक मत धनुष्य बाणाला मत म्हणजे कुणाला मत मोदीजींना मत लोखंडेना मत म्हणजे महायुतीला मत म्हणजे आणि तिकडे पण सुजय विखेला मत म्हणजे मोदीजींना मत तिथं कमळ आहे कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत आणि म्हणून जिथं जिथं कमळ धनुष्यबाण आणि घड्याळ आहे तिथं तिथं आपल्याला मतदान करायचंय ते थेट मतदान मोदीजींना होणार आहे आणि म्हणून म्हणतात अबकी बार कागद मगाशी काढला होता कोणी ते तिथं चार सो पाच महिला आघाडीत आज पुढं आहे जास्ती महिलांमध्ये उत्साह आहे आमच्या बांधवांमध्ये पण आहे आमचे बांधव पण पाठीशी आहेत सरकारच्या आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अबकी बार आपण पैतालीस पार हा आकडा आपल्याला मिळवायचा आहे आणि म्हणून आज तुम्हाला मी विनंती करायला आलेलो आहे की या सर्व लोक येतील काय काय सांगतील आणि जे इकडून तिकडून त्या पक्षातून या पक्षातून तिकडे गेलेली लोक आहेत काही का लोक का आता मला एक अर्ज आला होता तिथे कागद होता त्याच्यावर मला त्याच्यावर कारवाई आणि चौकशी करण्यासाठी विनंती केलेली आहे युवा सेना संदीप रमेश विगे आणि उभाटाचा आहे तो पदाधिकारी त्याने म्हटलंय भाऊसाहेब वागचोरे हे माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियावर करत असलेल्या अन्यायाबाबत मला न्याय पाहिजे याची चौकशी मी करणार आहे त्याची पूर्ण जमीनच हडपून घेतली आहे आणि म्हणून त्याच पक्षाच्या माणसानी कार्यकर्त्यांनी हे पत्र दिलेलं आहे मी हे पत्र जाहीरपणे आपल्या समोर मांडतोय मग जे जमिनी हडप करणारे जे अन्याय करणारे जे सर्वसामान्य माणसांना लुटणारे अशा उमेदवारांना आपण मतदान करणार का एक सर्वसामान्य सदाशिव लोखंडे कधी आपण हाक मारली तर आपल्या हाकेला दावून येणाऱ्या लोखंडेला मतदान करणार हा विषय लोखंडे आणि म्हणून लोखंडेला मत म्हणजे मोदींना मत आणि म्हणून त्यांच्या माग आपले राधाकृष्ण विखे पाटील पूर्ण खंबीरपणे उभे आहे पूर्ण ताकदीने उभे आहे त्यांनी या पूर्ण शिर्डी नगर या जिल्ह्यात गेले अनेक वर्ष विठ्ठल रावांपासून विखे पाटलांपासून जे काम केलेलं आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे सर्वसामान्य माणसाच्या सुख धावून दावून जाणारा हा परिवार आहे आणि म्हणून मी जेव्हा त्यांना सांगितलं यावेळेस आपल्याला सदा शिव लोखंड याला निवडून आणायचं आहे मला ते म्हणाले थोडं आपल्याला मेहनत करायला लागेल बोला मेहनत बिनत मला नाही माहीत तुम्ही सदाशिवला निवडून आणायची जबाबदारी तुमची आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली आणि आज आणि म्हणून आणि म्हणून आज ही निवडणूक आपल्याला महत्वाचे आहे तुम्ही सगळेजण आहात महायुती आहे आपलं सरकार आहे केंद्र सरकार आहे तुम्हाला फक्त एवढंच केंद्राने निर्णय घेतलेले सुरू केलेल्या योजना लोकांपर्यंत पोचवायची आहेत राज्य सरकारने महायुतीने घेतलेल्या योजना निर्णय लोकांपर्यंत पोचवायचे आहेत तुम्हाला मान खाली घालून मतदारांकडे जाण्याची संधी आम्ही ठेवलेली नाही कारण आम्ही चोवीस तास काम करणारे लोक आहोत सगळे लोक मी उशिरापर्यंत पहाटे काम करतो पहाटे अजितदादा काम करतात दिवसभर देवेंद्रजी काम करतात हे ट्वेंटी फोर बाय सेवन हे काम करणार सरकार आहे आणि घरी बसणार नाही त्यामुळे आरोप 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 आणि म्हणून त्या आरोपांना आम्ही कामाने उत्तर देऊ आरोप किती करा पण आम्ही कामाने उत्तर देऊ आणि जनता ये जनता है सब कुछ जानती है आणि म्हणून आज लोक कामाला उत्तर देतात विकासाला उत्तर देत मद मत देतात आणि म्हणून मी राधाकृष्ण विखे पाटील आपले सगळे लोक इथे आहेत आपले पिचडसाहेब आहेत रामदास बाई तर आहेत राष्ट्रवादीचे पदा आपले पदाधिकारी आहेत आपले आमदार आहेत बबनराव आहेत भाऊसाहेब कांबळे आहेत सगळे आहेत ही सगळी माणसं सगळ्यांची मी नावं घेत नाही पण शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे आर पी आय कवाडे गट महादेव जानकर गट रासप अजून कोण आहे बाबा अजून नवीन नवीन जॉईंट होत आहे आणि म्हणून आमदार काळे साहेब पण आहेत तेही आपल्या बरोबर आहेत सगळे आपल्या बरोबर आहेत तुम्ही फक्त बरोबर तेरा तारखेपर्यंत एकदम डोळ्यात तेल घालून काम करा तुम्हाला पुढची पाच वर्ष सदाशिव लोखंडे कडून एकही शिकायत का मोका नहीं मिलेगा काही तक्रार करायला संधी मिळणार नाही हा शब्द मी देतो आणि आम्ही दोघं आहोत आपली दोघांची जिम्मेदारी आहे ना आणि म्हणून आपण सगळेजण आज मोदीजींचं काम या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी एक एक खासदार निवडून पाठवणं गरजेचं आहे आणि शिर्डी हे मोदी साहेबांचं पण श्रद्धेचं ठिकाण आहे आणि म्हणून शिर्डीतला खासदार तुम्हाला प्रचंड मताधिक्याने पाठवावाच लागेल अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो मग अशी मला पालकमंत्र्यांनी सांगितलं नेवासामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे आणि पालकमंत्र्यांनी त्याचा विकास आराखडा तयार केला आहे मी आपल्याला सांगतो या विकास आराखड्याला एकही पैसा कमी पडू देणार नाही शनी शिंगणापूर अरे सरकारने सर्व तीर्थक्षेत्र गडकोट किल्ले शिंगणापूरचा विकास काय करायचंय तुम्ही पालकमंत्र्यांना सांगा बिलकुल अरे बाबा करणारे आपणच आहे ना दुसरे फक्त बोलणारे आहेत आपण करून दाखवणारे आहोत त्यामुळे तुमचे जे जे काही विषय आहेत हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो पुन्हा एकदा येत्या तेरा तारखेला महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांची निशानी धनुष्यबाण या बटनाचं बटना समोर बटन दाबा आणि सदाशिव लोखंडे यांना विजय करा धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद साहेब यानंतर काही प्रवेश या ठिकाणी होत आहेत सर्वप्रथम सौ लतिका प्रभाकर गोपाळे महिला आघाडी तालुका अध्यक्ष आहेत उभाट्याच्या त्यांना विनंती करतो त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय सौ लतिका प्रभाकर गोपाळे महिला आघाडी अग... ठीक ठीक महिला आघाडीच्या तालुका प्रमुख आहेत उभाट्याच्या त्यांचा या ठिकाणी आपण प्रवेश करून घेतोय त्याचप्रमाणे आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री मुकेश साळुंके यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे